हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार आणि तुम्हा सर्वांना सकाळचा रामराम. तर सकाळचे वाजले आहे साडेपाच. तर मी लवकर उठून थोडं आवरून घेतलं बाकीची कामं आणि आता चालू आहे टिफिनची तयारी. तर सकाळी सकाळी थंडी अजून पण इकडे आहे. तर मी रोज सकाळी गरम पाणी पिते. तर आधी गरम पाणी गरम करायला ठेवले आणि म्हटलं जेवढं सामान आपल्याला गरज आहे ते सामान आपण फ्रीजमध्ये काढून ठेवू. तर तोवर इकडे पाणी पण गरम झालं. आता निवांत मस्त खिडकीतून बघून बघून मी पाणी पिते. एक आमच्या समोरची ताई आहे, ते आपण रोज सकाळी माझ्या त्यांचा आणि माझा टाईम सारखाच आहे लवकर उठायचा. तर मी बघते त्या उठल्या की नाही, एखाद्या वेळेस त्या पण मला बघतात. तर आज इथं मी बनवणार आहे शेपूचे थालीपीठ. तर त्यासाठी मी इथं चार पाच लसणाच्या पाकळ्या, थोड्याशा मिरच्या, थोडं आलं, त्याच्यानंतर सोप आणि जिरं हे सर्व आपल्याला छान असं बारीक ठेचून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये पण काढून घेऊ शकता. तर इथं मला मस्त शेपू मिळाली होती टर्की शॉपमध्ये. जर्मन शॉपमध्ये पण मिळते, पण एकदम छोटी मिळते ते. दोन युरोला ती पण मिळते आणि दोन युरोला इथं पण मिळते खूप सारी. तर दोन युरो म्हणजे आपले भारतीय दोनशे रुपयाची ही शेपूची भाजी आहे. पण छान कवडी मिळाली होती छो भाजी, त्याच्यामुळे मग मी घेऊन आली. आणि भाजीचे जे काड्या असतात बघा, आपल्या धोड धोड काड्या असतात, त्या मी कापून घेतल्या आणि भाजी छान स्वच्छ धुवून घेतली. आणि इथं मला भाजणीचं माझ्याकडे पीठ नसते म्हणून मी बिना भाजणीचे थालीपीठ बनवत आहे. तर इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यानंतर ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ घेतलेलं आहे, रागीचं पीठ घेतलेलं आहे, तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही बाजरीचं पीठ पण घेऊ शकता, पण माझं संपलेलं नाही तर नेहमी मी घेते. जे आपण ठेचून घेतलं होतं मिरची, शोप, जिरं, ते आता इथं टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर थोडी हळद, लाल मिरची पावडर, लाल मिरची पावडर थोडी सांभाळून टाकायची कारण आपण हिरवी मिरची टाकलेली आहे. धना पावडर, जिरा पावडर, थोडासा गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि इथं मी थोड्याशा तीळ टाकून घेतलेले आहे. तीळ अंदाजे मी अर्धी वाटी टाकलेली आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेला चिरलेला एक कांदा आणि जी शेपू होती ती शेपू मी छान अशी मस्त बारीक चिरून घेतली. आधी जे आहे ते बिना पाण्याचं आपल्याला छान असं मस्त चुरून घ्यायचं आहे, जेणेकरून शेपू सर्व पिठामध्ये पीठ वगैरे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग पाणी टाकून त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर जसं आपण चपातीसाठी आटा बनवतो, गोळा बनवतो, तसंच आपल्याला थोडं मळून घ्यायचं आहे. पण आपला चपातीचा आटा थोडा थिक असतो, म्हणजे आपला घट्ट असतो. आपल्याला थालीपीठचा आटा थोडा आपल्याला पातळ करून घ्यायचा आहे, कारण ते आपल्याला लाटायचे नाही, हाताने थापायचे आहे. म्हणून त्याचा असा छान सैल आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथं मी छान असं मस्त सर्व एकजीव करून चुरून घेतलं. नंतर थोडंसं हातावरती तेल लावून त्याला परत चुरून घेतलं आणि इथं मस्त आपला आता आटा तयार आहे. तर आता आटा बाजूला तयार करून ठेवते. साईडलाच मी आपला भाकरीचा तवा असतो, चपातीचा तवा असतो, तो घासून घेतलेला आहे. आणि आपले थालीपीठ बनवण्यासाठी एक छोटा रुमाल घेतलेला आहे. तुम्ही बटर पेपर पण घेऊ शकता, पण रुमालावरती छान निघून येतात, चिटकत नाही. तर मी रुमाल जो आहे तो ओला करून घेतलेला आहे आणि थोडं रुमालावरती मी तेल टाकून घेणार आहे सुरुवातीलाच, फक्त जे पहिलं थालीपीठ आपण बनवणार आहे त्याच्यासाठीच, जेणेकरून ते पहिलं जे थालीपीठ असते ते चिटकू नये म्हणून. तर मी थोडंसं तेल टाकत आहे रुमालावरती आणि ते चारी बाजूने लावून घेत आहे. तर मस्त असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. बघा इथं छान मी रुमाल घेतलेला आहे, थोडा ओला करून घेतलेला आहे आणि वरून पण थोडं पाणी लावलेलं आहे, तेल लावलेलं आहे आणि हाताला पाणी घेऊन मस्त असा गोळा करून घ्यायचा आणि आपल्या बोटाच्या साहाय्याने आपलं थालीपीठ थापून घ्यायचं. आता आपण भारतामध्ये असलो की आपण छान गिरणीमधून दळून आणतो था थालीपीठचं पीठ, पण इथं आम्हाला दळायला गिरणी वगैरे काही नसते, त्याच्यामुळे मग आम्ही मी असंच करत आहे. बिना भाजणीचे आपले मस्त पीठ वगैरे घ्यायचं, सर्व जे आपल्याला आवडतं ते थोडं थोडं पीठ घ्यायचं. यामध्ये फक्त मी जो आपली कणिक असते, गव्हाचं पीठ असते, ते थोडं जास्त घेते आणि बाकीचे पीठ थोडे कमी कमी घेतात, पण खूप छान आणि चविष्ट उत्तम थालीपीठ बनतात. तुम्ही नक्की करून पहा. इथं मी शेपू घेतलेली आहे, तुम्ही त्याऐवजी पालक पण घेऊ शकता, मेथी मिळाली तर मेथी पण घेऊ शकता, आवडीनुसार आपलं जे घ्यायचं आहे ते आपण यामध्ये टाकू शकतो. तर इथं तवा गरम झालेला आहे, मी तवा घासून घेतला होता, त्याच्यामुळे मी काय केलं, थोडं त्याला ऑइल लावून घेतला आधी, जेणेकरून आपलं थालीपीठ चिटकायला नको. तर इथं थालीपीठ मस्त मी पातळ लाटून घेतलेले आहे, त्याला छिद्रे पाडून घेतलेले आहे. आणि आता हे बघा आपलं थालीपीठ आपण तेल लावलं होतं आधी म्हणून कसं मस्त छान निघून आलं आहे. तर वरून मी थोडं पाणी लावून घेत आहे. कधी कधी असं आपल्याला वाटतं ना आपलं थालीपीठ सुक सुकं आहे, थोडं सुकं सुकं वाटते किंवा ड्राय होते, त्याच्यामुळे काय करायचं ते पाणी लावून घ्यायचं थोडंसं, मस्त आपलं थालीपीठ नरम होते. आणि शित्रे शिद्रे जे आपण पाडलेले त्याच्यामध्ये तेल सोडायचं, आजूबाजूनं तेल सोडायचं आणि मस्त आपले थालीपीठ क खरपूस दोन्ही बाजूला तेल लावून भाजून घ्यायचे. हे बघा इथं मस्त आपले गरमागरम थालीपीठ तयार झालेले आहे. अदितीचे बाबा तयार आहेत, त्याच्यामुळे त्यांना मी दही आणि थालीपीठ दिलेले आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चटणी पण करू शकता, मिरचीचा खरडा पण करू शकता, पण सकाळी सकाळी दहीच उत्तम असते. तर त्याच्यानंतर मी बाकीचे जे थालीपीठ आहे ते पण करून घेते, कारण आज मी डब्यामध्ये पण थालीपीठच देणार आहे, कारण की थालीपीठने पण लंच ने लंचच्या टाईमला पण पोट भरून जाते, त्याच्यामुळे मग मी दुसरं काही बनवत नाही आहे. थालीपीठच देत आहे टिफिनला. मुलींना पण थोडे थालीपीठ देत आहे आणि आणखी दुसरं काही थोडंफार बघते. तर त्या अदितीच्या बाबांचं नाश्ता वगैरे झालेला आहे, तर त्यांच्यासाठी थोडा चहा ठेवत आहे आणि साईडलाच मी माझे थालीपीठ पण करून घेत आहे. तर थालीपीठ करून झाल्यानंतर थोडी ब्रोकोली आहे घरामध्ये. अदिती आणि अन्वीला दोन टाईमचा टिफिन द्यावा लागतो. एक तर त्यांना लंच किंडरगार्टनमध्ये मिळतो, पण सकाळचा नाश्ता आणि तीनचा जो आपला स्नॅक्स टाईम असतो त्याच्यासाठी त्यांना टिफिन द्यावा लागतो. तर इथं मी थोडी ब्रोकोली घेतलेली आहे, अशी मोठी मोठी कापून घ्यायची आहे आणि थोडं तव्यावरती तेल टाकून त्याला आपल्या ब्रोकोलीला शेकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर असं आवडत नसेल तव्यावरती किंवा तेल टाकून असं आवडत नसेल तर तुम्ही आपल्या बेकनमध्ये पण त्याला थोडं थोड्या वेळासाठी बेक करू शकता. पण असं तव्यावरती तेल टाकून शेकून घेतल्यानंतर ना चव वेगळीच येते, मुला मुलं पण आवडीने खातात. तर आपले थालीपीठ सर्व तयार आहे. तिकडे चहा पण <laughs> मी ठेवलेला आहे आणि ब्रोकोली पण आता भाजून घेतलेली आहे. तर ब्रोकोलीबरोबर मी थोडीशी त्यांना शिमला मिरची देणार आहे. शिमला मिरची इथली गोड असते, मुली किंडरगार्टनमध्ये पण खातात स्नॅक्समध्ये. तर त्याच्यावरती मी थोडंसं आपला पेपर पावडर टाकलेली आहे, ब्लॅक पेपर पावडर, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि हे त्यांना एक एक थोडंसं छोटंसं मी स्नॅक्स देत आहे. तर अदितीच्या बाबाला पण मग एक छोटं सलाड म्हणून मी त्यांना ते देत आहे. टिफिनमध्ये आज त्यांना त्यांना पण थालीपीठ देत आहे आणि थोडं दही देत आहे. तर त्याच्यामुळे त्यांना थोडंसं मी आपलं हे सलाड पण दिलेलं आहे. आणि मुलींना थालीपीठला मी थोडंसं तूप लावलेलं आहे आणि दोघी पण मुली आवडीने थालीपीठ खाता. थालीपीठ असलं ना की ते घर घरून पण थोडं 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 खाऊन जातात, नाही तर रोज जे जेव्हा किंडरगार्टन स्कूलमध्ये जातात तर ते घरून खाऊन जात नाही, पण थालीपीठ त्यांचं दोघींचं पण आवडीचं आहे. तर थोडे अन्वीला छोटे छोटे तुकडे करून दिलेले आहे आणि इथं मुलींचे पण डब्बे तयार आहे. अदितीच्या बाबाला थोडं दही टाकून देत आहे डब्यामध्ये आणि मुलींना दही वगैरे देत नाही आहे, ते त्या तुपाबरोबर आरामात खातील, दही वगैरे त्यांना एवढं आवडत नाही थालीपीठबरोबर, त्याच्यासाठी मग थोडं तूप वगैरे मी त्यांना लावून दिलं. आणि दोघींना पण एक एक मॅक्रॉन दिलेला आहे मी. आणि अन्वीला आणखी एक पाहिजे होतं म्हणून नंतर आली, अम्मा मला एक नको, मला आणखी एक पाहिजे. तर तिचा एक डब्बा एक बॉक्समध्ये एक पार्टनर रिकामा होता, तर मग मला म्हणाली की अम्मा मला ना एकच दिलं तर माझा रिकामा आहे ना बाकीचा, तर त्यामध्ये पण एक टाकून दे. तर अदितीच्या बाबाला इथं पण मी पॅ थालीपीठ पॅक करून दिलेले आहे आणि सर्व आपले आपले डबे घेऊन जात आहे. अन्वी आणि सॉरी अदिती आणि अदितीचे बाबा लवकर जातात थोडे, अदिती अन्वी नंतर जाते. तर अदितीची सर्व तयारी झाली होती, फक्त तिचे केस वगैरे बनवायचे होते. तर तिचे केस बनवून देत आहे. आणि इकडे यांचं दोघं बापलेकांचं चालू होतं, हा माझा डब्बा आहे, मी तुझा डब्बा नेते, तू माझा डब्बा ने, असं करत करत अन्वी अदितीचा टाईम झाला. अदिती साडेसात पावणे आठच्या मध मध्ये मध्ये जाते. तर इथं दोघं बापलेकं पण सोबतच जातात. तर हे दोघं निघाले आता. त्याच्यानंतर मग अन्वीचं सर्व तयारी, तिची आंघोळ वगैरे सर्व, तिचे केस वगैरे करून देत आहे आणि नंतर मग तिला मी किंडरगार्टनमध्ये सोडून देईल. अदितीला पावणे आठ वाजेपर्यंत निघावं लागतं घरून आणि आठ जास्तीत जास्त लेट झालं तर आठ वाजेपर्यंत तिला स्कूलमध्ये पोहोचावं लागते. आणि अन्वी निवांत नऊपर्यंत गेली तरी चालते. तर आता अन्वीची पण तयारी झालेली आहे. मी पण माझी पण आंघोळ वगैरे सर्व तयारी करून घेतलेली आहे मी. आणि इथं अन्वीला जॅकेट घालून दे देत आहे. आणि मी तेच कपडे घातले वरती, कारण विंटरचा इथं एक फायदा आहे, तुम्ही आतमधले घरचे कपडे घातले का टी शर्ट चेंज केलं हे कोणी आतमध्ये कोणाला दिसत नाही, तर त्याचा एक फायदा आहे. फक्त आपली पॅन्ट चेंज करायची, आतून आतले कपडे घरचेच ठेवायचे. तर अन्वीला मी आता सोडून देत आहे किंडरगार्टनमध्ये. तर तिचं पण साडेआठ पावणे नऊ बज वाजेपर्यंत होऊन जाते. तर आता बाहेर पण वातावरण खूप छान झालेलं आहे. खूपच छान असं काही नाही, म्हणजे खूपच नाही, पण आधीपेक्षा छान झालेलं आहे. थोडा पाऊस पडत आहे आणि टेम्परेचर जे आहे ते प्लसमध्ये आलेले आहे, त्याच्यामुळे थंडी थोडी कमी झालेली आहे. थंडी आहे पण कमी झालेली आहे. आणि जे मागचे दोन आठवडे वातावरण होतं एकदम भयंकर, एकदम इक जिकडे बघावं तिकडे स्नो आणि व्हाईट व्हाईट दिसायचं, ते आता नाही आहे. तर आता तुम्ही बघू शकता स्नो सर्व मेल्ट झालेला आहे आणि मस्त हिरवळ आपल्याला आजूबाजूने दिसत आहे. झाडं आणखी आता त्यांना कोवळे कोवळे पानं वगैरे येत आहे. अन्वीला किंडरगार्टनमध्ये सोडलं आणि त्याच्यानंतर घरी आले. घरी येताबरोबर मी आधी पूजा वगैरे करून घेतली आणि नंतर आता आपली जी बाकीची कामं आहे ते करून घेणार. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि थालीपीठ बनवून बघा, खूप छान होते आणि एकदम झटपट होते, त्याला काही एवढं टाईम पण लागत नाही. तर तुम्ही थालीपीठ बनवून बघा आणि कशी झाली ते पण मला कमेंट करून सांगा. तुमचे कमेंट वाचायला मला खरंच खरंच खूप आवडते आणि एक नवीन नवीन आयडिया येतात तुमच्या कमेंटमुळे. आणि व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका. चला मग परत भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.